मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा अखंड मुस्लिम विद्यार्थिनीला लॅपटॉपची इद्दी ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी जपली सामाजिक बांधिलकी देशात सर्वत्र सामाजिक विषमता शिगेला पोचलेली असताना मिरजेत ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी ईचे निमित्त साधून एका गरजू मुस्लिम विद्यार्थिनीला लॅपटॉपची इद्दी भेट देत सामाजिक बांधिलकी जपली आहे शहरातील अक्सा खलीद मुरसल ही विद्यार्थिनी विलिंगडम कॉलेज येथे शिकण्यास आहे तिच्या वडिलांचे दोन महिन्यांपूर्वी निधन झाले अकसा ही आपली विधवा आई आणि एक लहान बहीण आणि भाऊ यांच्यासोबत राहते आहे अक्सा हिला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा कोर्स करायचा असल्याने तिला लॅपटॉपची गरज होती मात्र घरची परिस्थिती हलाकीची असल्याने ती महागडा लॅपटॉप घेऊ शकत नसल्याने तिचे पुढील शिक्षण थांबले होते ही बाब मिर सुधार समितीच्या माध्यमातून जहीर मुजावर यांनी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्यानंतर ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी ईदचे औचित्य साधून भाजप जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या हस्ते अक्साही म्हणून लॅपटॉप भेटते सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी डॉक्टर भालचंद्र साठी जहीर मुजावर उपस्थित होते ऍडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी राबवलेल्या या सामाजिक बांधिलकी उपक्रमाची सर्वत्र कौतुक होते आहे या, या आणि आज जर ती विरंग कॉलेजमध्ये शिकते आहे पुढं कॉम्प्युटर सायन्स करायचं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स करायचं आहे तर आमचे मित्र अजिंक्य कुलकर्णी वकील साहेब यांनी एक दरवर्षी चार पाच अशा मंडळींना गरजू विद्यार्थ्यांना ज्यांना कॉम्प्युटरची गरज असते त्यांच्यासाठी कॉम्प्युटर उपलब्ध करून देणे हे दरवर्षीचा उपक्रम असतो आणि त्यांनी यावर्षी हा चांगला उपक्रम केलेला आहे या मुलीला ते देत आहेत मला खात्री आहे की त्याचा उपयोग त्या मुलीला नक्की होणार आहे आणि याच्या पुढच्या काळामध्ये ती आता बारावीला आहे पण ए आयमध्ये जा ते पोस्ट ग्रॅज्युएशन करेल ग्रॅज्युएशन करेल आणि नक्कीच ज्या अपेक्षा ज्या आहेत आमच्या ज्या आहेत ते पूर्ण होतील ठिकाणी उपस्थित असलेले ज्या घरामधली मंडळी पण आहेत त्याचबरोबर आमचे मित्र अल्लाबक्ष काझी वकील साहेब हेही आहेत एक अतिशय उत्कृष्ट समाजसेवक आहेत अशा डॉक्टर साठे पण या ठिकाणी उपस्थित आहेत बिर रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज